ओके सर, आयज विजय सरदेसायान प्रेस कॉन्फरन्स घेतिल्ली आनी तितून तुमची जी पॉलिसी आसा, काल असो स्टेटमेंट येयलो की पॉलिसी करतले आनी तेंच्यांनी म्हणलें की ऑलरेडी पॉलिसी आसा, 6 जुलय 2023 जी ऑलरेडी पॉलिसी आसा, जाल्यार आनी खंयची पॉलिसी करतले काय म्हणटा. ते म्हणटा तुमच्या सरकाराकूच खबर ना की ऑलरेडी पॉलिसी आसा म्हणून.
काल जी सीएमान एश्युअर केला, 3 म्हयने आमी पॉलिसी करता. ही स्ट्रे डॉग्स थंयचे खूब एका जाग्यार ग्रुपांनी आसता, 20, 40, 40 बीन, हेंचो बंदोबस्त करपाचो. आनी आमी जी पॉलिसी आहा, काल कॉलिंग हें पळय दिला तेन्ना, कॉलिंग एटेन्शनाक तेन्ना आमी मेन्शन केला रिप्लाय कितें म्हणून, the aggression in dogs in some time seen due to hunger, hence the department has released the policy for street and pet dogs are giving in the form of guidelines. He policy तो सांगता पळय तीच जुलय 23 केल्या. ती जुलय 23 केल्या. जी कुत्री भायर आसा तांकां कोण जेवण घालता पळय, तें जेवण घालताले आनी तेंची रिस्पोन्सिबिलिटी घेवपाची. ही पॉलिसी तशी आहा. ती ऑलरेडी काल मेन्शन केल्या, पॉलिसी आहा. पूण आतां हावजान जे कॉलिंग एटेन्शनाक मागता ते जे कुत्रे जास्ती एग्रेसीव जाता आनी खूब प्रमाणान जाता तेंचो बंदोबस्त करपाचो, जेवण घालपाचो न्हू, हो जेवण घालपाचो आनी तेंची रिस्पोन्सिबिलिटी त्या लोकांनी त्या त्या एरियेन घेवप. आनी आतां जे हावजान तांकां जाय, तेंच्यांनी ती थंयची जाग्या वयली काडून खंय तरी बंदोबस्त बऱ्या प्रमाणान क्लियर जावपाचो.
हां हां म्हणल्यार जे ते तुमकां हें करता की तुमकांच खबर ना की पॉलिसी आसा म्हणून.
न्ही.
गेल्याच वर्सा जाल्यार ते सारकें न्ही म्हणटा तुमी?
पॉलिसी आसा ही कालच्या रिप्लायनूच दिल्या. पॉलिसी गव्हर्मेंटान केल्या म्हणून निम्माणें जें वाचलां पळय, निम्माणें दोन लायनी त्यो आहा.
हे डॉग फिडिंगाची पॉलिसी म्हणटा?
डॉग फिडिंगाची पॉलिसी म्हणजे जे कुत्रे आमी म्हणटा की जेवणा खातीर हें जाता, एग्रेसीव जाता, हे जेवणा खातीर जावंक जायना. जेंकां शक्य आहा, जेंकां कुत्र्यांक कितें घालपाक म्हणजे पयशे खर्च करपाची परिस्थिती आहा, तेंच्यांनी ती घेवपाची आनी तेज्या बरोबर तेंची जबाबदारी घेवपाची, ती स्टरलायज करप जावं तेंचे फाल्यां ते आनी एग्रेसीव दुसऱ्या कारणान खंय जावंक जायना जावं अशें तेंच्यांनी ती रेबीज मारून घेवप, हें तेंच्यांनी मातशी जबाबदारी घेवप. ही पॉलिसी तशी आहा. आनी कॉलिंग एटेन्शनान कितें आहा की संपूर्ण ते आसा त्या कुत्र्यांची जबाबदारी घेवप.
सो तेजी वेगळी पॉलिसी जातली म्हणल्यार?
न्ही, ती करपाक जाय वेगळी, म्हणजे ती तिजेरूच स्ट्रेस आहा. आतां हे तुज्या घरा कडेन चार कुत्रे आहा, तेजी तूं घेतले, बाकीच्यांचे कितें घेतले ना, थंय कितें घेतले आनी ते मागता खंय ना थंयसर म्हणजे बिचार. आतां बिचार 9 म्हयने शेका आहा थंय गावता, 3 म्हयने एग्रेसीव जाता. ह्या कुत्र्यांची जबाबदारी सरकारान कशी घेवप हेजेर एश्युरन्स दिला.
Okay, thank you.